नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, जालना जळगाव रेल्वे मार्गाच्या संदर्भात एक अत्यंत मोठी अपडेट सध्या समोर आलेली आहे. कॅबिनेट डिसिजन आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा फोटो असलेली एक ऑफिशियल इमेज सध्या बाहेर पडली आहे आणि या इमेजमध्ये 7व्या नंबरला जालना जळगाव 174 किलोमीटर लांबीचा जालना जळगाव मार्ग हा रेल्वे मार्ग हा प्रस्तावित मार्ग आहे. या रेल्वे मार्गाला मंजुरी आहे, त्याबद्दलची अपडेट आहे, ती सगळी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. डिस्ट्रिक्ट्स कव्हरेड हे औरंगाबाद आहे, छत्रपती संभाजीनगर, त्यानंतर महाराष्ट्रातली ही बातमी आणि या निश्चितच या बातमीमुळे आता खूप मोठ्या प्रमाणावर दिलासा हा जालनाकरांना मिळणार आहे. त्यातही मोठा दिलासा हे रावसाहेब दानवे यांचे चिरंजीव संतोष दानवे यांच्या मतदारसंघातून हा चालला आहे, त्यामुळे त्यांना होणार आहे. आणि सगळ्यात मोठा फायदा हा नारायण कुचे यांच्यासाठी देखील असल्याचं सांगितलं जात आहे. तर मंडळी, कसा आहे हा मार्ग ते थोडक्यात बघूयात. हे रेड डॉट तुम्हाला जे दिसतात असा तो मार्ग असणार आहे. जालन्याहून भोकरदन, सिल्लोड, अजिंठा, त्यानंतर पहूर आणि जळगाव असा हा मार्ग असणार आहे. टोटल लेंथ याची 174 किलोमीटर आहे आणि प्रस्तावित खर्च या मार्गासाठी 7,106 कोटी रुपयांचा आहे. तर 7,106 कोटी रुपयांचा प्रस्तावित खर्च आहे आणि ही इमेज सध्या सोशली व्हायरल झाली आहे. याबद्दलची माहिती देखील छापून आली आहे. काय माहिती आहे ती देखील आपण जाणून घेऊयात. तत्कालीन केंद्रीय रेल्वेमंत्री रावसाहेब दानवे यांच्या संकल्पनेला मूर्त स्वरूप आल्याचं पुण्यनगरी जालना वृत्तीनं प्रकाशित केलं आहे. जालना जळगाव रेल्वेला केंद्राकडून ग्रीन सिग्नल मिळाल्याचं सांगितलं जात आहे. दानवेंकडून विकासांचे चौकार षटकार सुरूच असल्याचं देखील सांगितलं जात आहे. पराभवाने खचून न जाता दुसऱ्याच दिवशी लोकांमध्ये जाणारे रावसाहेब दानवे यांनी विकासाचे चौकार षटकार ठोकणं थांबवलं नाही असं सांगितलं जात आहे. प्रस्तावित जालना जळगाव रेल्वे मार्गासारख्या अत्यंत महत्त्वाकांक्षी प्रकल्पाचं काम मार्गी लावून दानवे यांनी प्रत्यक्ष कृतीतून दाखवून दिलं आहे. 1.5 वर्षापूर्वी त्यांनी या लोहमार्गाची घोषणा केली होती. त्यानंतर प्रकल्पासाठी निधीची तरतूद करून सर्वेक्षण पूर्ण केलं गेलं होतं. सर्वेक्षणानंतर त्याचा DPR तयार करून तो रेल्वे बोर्डाला सादर केला होता. केंद्र व राज्य सरकारने यासाठी निधीची तरतूद केली आहे. मंत्रिमंडळाने जालना जळगाव या रेल्वे मार्गावर शिक्कामोर्तब केला आहे. दानवे यांच्या प्रयत्नातून आणखी एक मोठा प्रकल्प साकारण्याचा मार्ग मोकळा झाला आहे असं सांगितलं जात आहे. पुढील काळात आवश्यक प्रक्रिया पूर्ण करून लवकरच हे काम पूर्ण होणार आहे. जालना जिल्हा स्टील, बियाणं, त्याचबरोबर मोसंबी या सगळ्या गोष्टींसाठी प्रसिद्ध आहे. त्यामुळे आता ही उत्पादनं रेल्वेने उत्तर भारतासह गुजरात, मध्य प्रदेशच्या बाजारपेठात थेटपणे पोहोचवता येणार आहे, कारण जळगाववरून हा थेट संपर्क उपलब्ध होणार आहे. तर असा हा जालना जळगाव मार्ग अत्यंत महत्त्वाचा आहे. तर काय काय आहे, कसा आहे हा मार्ग ते देखील बघूयात. तर एखादा नवीन रेल्वे मार्ग अगोदर मंजुरी मिळण्यात मोठं दिव्य असतं, परंतु माजी केंद्रीय मंत्री दानवे यांच्या राजकीय वजनाने हा मार्ग मंजूर झाल्याचं सांगितलं जातं. मंजुरीच मिळाली नाही तर केंद्र आणि राज्य सरकारकडून प्रत्येकी 50% खर्चासाठी मंजुरी देखील मिळालेली आहे. हा निर्णय म्हणजे संपूर्ण जालना लोकसभा मतदारसंघातील नागरिकांसाठी मोठी भेट असल्याचं मानलं जात आहे. विशेष म्हणजे ऐतिहासिक पर्यटन स्थळ असलेल्या जगप्रसिद्ध अजिंठ्यासह श्री क्षेत्र राजूरचं प्रसिद्ध गणपती मंदिर या जागतिक पर्यटनाच्या नकाशावर येणार आहे. या लोहमार्गामुळे ग्रामीण भागातील औद्योगिक विकासासह शेती, व्यापार, दळणवळण, लघुउद्योग, पर्यटन या सगळ्या विकासांना मोठ्या प्रमाणावर चालना मिळणार आहे. यातनं प्रत्यक्ष अथवा अप्रत्यक्ष रोजगाराच्या संधी देखील मोठ्या प्रमाणावर राहणार आहे. तर कसा आहे हा मार्ग, कोणती कोणती गावं आहेत ते सगळ्यात महत्त्वाचं आहे, ते देखील जाणून घेऊयात. तर हा रेल्वे मार्ग असा तयार होतो आहे. जालन्यातून पीर पिंपळगाव, पांगरी, श्रीक्षेत्र राजूर, भोकरदन, सिल्लोड मार्गे गोळेगाव, अजिंठा, फरदापूर, जळगाव असा 40% मार्ग जालना लोकसभा मतदारसंघातून जातो आहे आणि याचा फायदा पुढे सुरत, गुजरात, राजस्थानकडे जाणाऱ्या गाड्या, आंध्र प्रदेश, दक्षिण भारताकडे जाणाऱ्या गाड्या आणि यांना तो जवळचा मार्ग म्हणून होणार आहे. कारण आपण जर मॅपमध्ये बघितलं तर हा जालना आणि हे जळगाव आणि हे मार्ग दिल्ली आणि राजस्थानकडे, गुजरातकडे जाणारे मार्ग आहेत. त्याचबरोबर पुढे गेल्यानंतर इकडे तामिळनाडू आणि आंध्र प्रदेशकडे जाणारे मार्ग आहेत. तर या मार्गावरती हा सगळ्यात मोठा फायदा होणार आहे आणि दानवेंनी शब्द खरा करून दाखवला आहे असं देखील आता सांगितलं जाऊ लागलेलं आहे. तर आताची अत्यंत महत्त्वाची बातमी आहे मंडळी, जालन्याला आता रेल्वे मिळते आहे, जालना जळगाव रेल्वे मिळते आहे, ग्रीन सिग्नल मिळालेला आहे, मान्यता मिळालेली आहे आणि ही मान्यता कॅबिनेट डिसिजन जे आहे त्या कॅबिनेट डिसिजननुसार 9 ऑगस्ट 2024ची ही मान्यता आहे आणि कालची ही मान्यता आहे. त्यामुळे अत्यंत महत्त्वाची ही मान्यता आहे. येणाऱ्या काळात जालना जळगाव हा मार्ग महाराष्ट्रातील, मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, जळगाव या शहरांसाठी अत्यंत महत्त्वाचा समजला जातो आहे. म्हणजे हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून अवश्य कळवा, आवडला असेल शेअर जरूर करा. धन्यवाद.